नवरात्रीमध्ये सर्व लोक ग्रामीण भागामध्ये आपल्या कुलदैवत किंवा आपल्या गा ग्रामदैवताच्या दर्शनासाठी जात असतात. असेच एक शिरसे गावातील ज्योतिर्लिंग मंदिर आहे, त्याला ज्योतिबा मंदिर म्हणतात. राधानगरी तालुक्यात भोगावती कारखान्यानंतर साधारण तीन किलोमीटर अंतरावर शिरसे हे गाव आहे. या गावामध्ये ज्योतिबाचे व सिद्धेश्वरचे मंदिर आहे. हे मंदिर मुख्य रस्त्यापासून साधारण पाचशे मीटर आत असून या मंदिरामध्ये इतर वेळी महादेवाची पिंडी असते आणि नवरात्रामध्ये खास डो घोड्यावरील ज्योतिबाच्या मूर्तीची इथे प्रतिमा बसवतात आणि सजावट केली केलेली असते. आपण समोर पाहत आहात ही हे ज्योतिबाचे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये ज्योतिबाची मूर्ती, घोड्यावर बसलेली मूर्तीची सजावट अतिशय उत्कृष्टपणे नवरात्रात केलेली आहे. इथे जवळच एक सिद्धेश्वरचे पुराण काळातील मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये देखील शिवलिंगाची लिंग असून इथे जुन्या पद्धतीचा मंडप आणि देवा देव देवा देव मंदिरातील खांब देखील पुराण काळातील आहेत. तर हे सिद्धेश्वरचे मंदिर देखील आपण पाहणार आहोत. नवरात्रामध्ये या जवळपासच्या भागातील लोक इथे ज्योतिबाला नारळ तसेच पानाचा विडा आणि तेल वाहायला येतात आणि श्रद्धेने दर्शन घेऊन आपल्या गावी परततात. याला केदारलिंग मंदिर असेही म्हणतात, कारण ज्योतिबाचं नाव केदारलिंग असंही आहे. या मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर शेजारीच असलेल्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये हे शिवलिंग आहे आणि या मंदिरामधील खांब देखील आपल्याला जुन्या पद्धतीचे पाहायला मिळतात. तसेच या मंदिराचा परिसर देखील आपल्याला मोठा असून स्वच्छता देखील इथे असल्याचे आपल्याला दिसून येते आणि ग्रामीण भागामधील मंदिर असले देखील हे मंदिर अतिशय व्यवस्थित आणि सुस्थितीत ठेवलेले आहे. असे हे शिरसे गावातील ज्योतिबा व सिद्धेश्वरचे मंदिर आपण राधानगरीला जाताना थोडंसं आत जाऊन पाहू शकतो आणि या मंदिरामध्ये देखील मोठा समोर चौक आहे आणि या इथे मोठ्या पटांगणात लोक भजन कीर्तन असे कार्यक्रम देखील करण्यासाठी हा चौक आहे आणि अतिशय असं हे सुंदर असं सिद्धेश्वर मंदिर आपल्याजवळच शिरसे गावामध्ये आहे, हे बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे. भोगावती कारखान्यापासून साधारण चार किलोमीटर अंतरावर कौलव गाव गेल्यानंतर शिरसे गाव लागते आणि तिथे हे पुराण काळातील मंदिर सिद्धेश्वरचे मंदिर आपण जरूर पाहावे.
हे जुन्या पद्धतीचे आहेत आणि हे पुरातन काळातील मंदिर आहे हे या खांबावरून स्पष्ट होते. तर असं हे पुरातन काळातील मंदिर शिरसे गावामध्ये सिद्धेश्वर मंदिर आहे, आपण ते जरूर पाहावे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण आमचे V S K Paryatan channel subscribe करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. कौलवमधून विनायक कुलकर्णी, कौलवकर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव दोनशे वीस चौतीस पाचशे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.